Bhandara जिल्ह्यातील पेट्रोल पंप ठाणा परिसरात एकाच रात्री तीन दुकानाचे शटर फोडून चोरी केल्याची घटना आढळून आली आहे. दिनांक तेवीस एप्रिल रोजी पहाटे तीन वाजेच्या दरम्यान ठाणा येथील देशी दारूच्या दुकानाचे शटर तोडून दुकानातील बियरच्या बाटल्या व नगदी स्वरूपात असलेले चिल्लर पैसे घेऊन भुरटे चोर पसार झाले. तसेच परिसरातील परमात्मा एक डेली न्यूज या दुकानातील पनीर, दही, कोल्ड्रिंक साहित्यासह पैसे चोरून नेले तथा पिपरी पुनर्वसन परिसरातील अचल स्टेशनरी मधील चिल्लर सामानांची देखील चोरी केल्याचे दिसून आले आहे. हे चोर तीन दुचाकी वाहनाने आठ चोर आले असल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसून येत आहे व चोरी करताना त्यांचा व्हिडिओ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात दिसत आहे. सदर चोर पेट्रोल पंप ठाण्याकडून नागपूरच्या दिशेने पसार झाले असून जवाहरनगर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी त्यांचा शोध घेण्याच्या कामी लागले आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.